नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करतोय, कारण जरा 2-3 दिवस कामच होतो आणि काम म्हणजे खूपच होता. व्हिडिओ होता, सिनेमॅटिक प्रमोशन होते, व्हिडिओ शूट केले, त्याच्यामुळे वेळ खूप लागत होता. पण आज व्हिडिओ शूट करतोय. तर आपण आज जातोय आंबयात नमन बघायला. नादगावची दादा तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, तेच बघायला जातोय. तुम्हाला दाखवतो मी जाईन तिथे. बघा बघा लाचतोय दीपक, इकडे बघ, इकडे बघ, हे बघा, हे बघा, आपापसोबत आहे. परत शैलेश पण आहे आपल्यासोबत. म्हणजे आता इथे बसला होता, पहिल्यांदा कॉल लागला तर स्विच ऑफ लागला त्याचा मोबाईल. पण तो आता गेला जेवा, तो मला अजून जेवलो नाही मी, जेवूया आणि मग जाऊया. तर शैलेशची वाट बघता हो, त्याला घेता आणि जातो मग आम्ही असे तिघं जण. तर बघतो आता दीपक मागं तुम्हाला दिसत असेल, हा तोंड लपवतोय पण. बाकी रात्रीचं वातावरण बघा पूर्ण सुकसुकाट, ते बघा थंडी. हा बघा दीपराज इकडे. तर मित्रांनो, मागाशी मी दीपराजच्या घरी गेलो होतो. म्हणजे दीपराजला पण टोपी पाहिजे होती, कारण थंडी लागते खूपच, म्हणून. इथे एवढी थंडी नाही आहे, पण तिकडे खूप थंडी आहे. तर दीपराजच्या घरी गेलो होतो, दीपराजच्या घरी गेलो त्या टोपी आणली आणि मांस आणला. आणि आता शैलेश आला, आता निघाले. तुम्हाला दिसत असेलच, गाडीवरती आहे तुम्ही. तुम्हाला रोड दाखवतो एक मिनिट, रात्रीचा नजारा दाखवतो भरण्यातला. हे बघा, हे बघा, खतरनाक असा भरणे नाका, पण अशक्य आणि सुंदर रोड तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. हा बघा, हे बघा, अशक्य आणि सुंदर असा रोड तुम्हाला इथे भरणे नाक्यात भेटणार आहे बघायला. हे बघा, बाकी गाडीचा आवाज इग्नोर करा, खूप आवाज आहे, कारण तिचा मडगाड तो चेंज करायचा आहे, तो दिलेला आहे. जवळपास 20 दिवस लागतील या गाडीचा मडगाड यायला. आवाज खडखड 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 लेक येत असेल तुम्हाला, तो इग्नोर करा तुम्ही. तर मित्रांनो, हा बघा, तुम्हाला दिसतोय बॅनर, आपल्या इथे जायचं आहे आंबयात. दुपारी आम्ही बॅनर बघितला हा, तेव्हा आम्हाला माहिती आहे, तर माहिती नव्हता. तर मित्र, तुम्ही बॅनर बघितला हा, तर आता जातोय मी. आता शिफ्ट झालाय, दीपराज गाडी चालवतोय आणि शैलेश माझ्यासोबत मागे बसतोय. गाडी अजून एक आपल्या पुढे घ्यायची आहे. चल तर मित्रांनो, आता निघालोय आम्ही सगळेजण. तर मित्रांनो, बघा रात्रीचा कसा नजारा आहे पूर्ण तुम्हाला दिसतोय.
तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट खोंडे रोडला पोहोचलोय, म्हणजे गाडी घातली. इथून आपल्याला सरळ जायचं अजून मोरल्याच्या पुढे जायचं आपल्याला. मी बघा साखरपुड्याला गेलो होतो, त्याच्यामुळे पुढे जायचं आहे मोरल्या रामवाडीच्या पुढे.
हा रामवाडीत नाही पण बघायला जाऊ.
तर बघूया. बाकी थंडी लागते थोडी थोडी, म्हणजे हातात ग्लव्स वगैरे आहे त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही. तर मित्रांनो, मी आता जस्ट भडगावात पोहोचलोय. बाकी थंडी खूप लागते तिकडे, खूप म्हणजे खूप, म्हणजे पूर्ण रान जंगल आहे ना, त्याच्यामुळे खूप थंडी लागते. बाकी एवढा विषय काय नाही, आपल्याकडे थंडी लागत नव्हती पण इकडे थंडी आहे. बाकी तुम्हाला रोड दाखवतो एक मिनिट.
कॅनलचं पाणी आहे.
हा बघा रोड, तुम्हाला धुका दिसत असेल मोबाईल मधून किती आहे तो. आणि तिथे शेकोटीजवळ पण बसले समोर, हे बघा
लाईव्ह केलेस?
ब्लॉग शूट करतोय. हे बघा पूर्ण रोड बघा, पूर्ण काळोख सुकसुकाट दिसतोय आपल्याला. पूर्ण काळोख आहे या सगळ्या मित्रांनो, हे बघा तुम्हाला दिसत असेल, पूर्ण काळोख, पूर्णच नाही, पूर्ण जंगल आहे. तर मित्रांनो, आपल्या प्रॉपर कुठे ते माहिती नाही, तो जाऊन आपल्याला कोटेश्वरी मंदिर पण शोधायला लागणार आहे, बघूया. तर मित्रांनो, आम्ही आता ते जस्ट पोहोचलोय, म्हणजे काकांना माहिती होतं रोड, काकांना इथे विचारलं आणि मग इकडे पुढे आलो, माहिती पडली तर जस्ट पोहोचलोय. बाकी तुम्हाला मंदिर दाखवतो मी. हो बघा मंदिर, इथं कार्यक्रम आहे, एवढी सगळी आहे तिकडे. नाही बघा तिकडे थंडी लागते म्हणून तिकडे शेकोटी केली सगळ्यांनी. हे बघा बाकी इकडे एक तिकडे एक मंदिर आहे, मूर्ती आहे, तो आतमधलं मंदिर. अजून कार्यक्रम चालू नाही झाला, थोड्या वेळ चालू होईल. तर मित्रांनो हे बघा सगळे इथं शेकोटीजवळ बसले, तुम्हाला दिसते थंडी खूप लागते, डिप्रेस पण तुम्हाला दिसते इथे. हे बघा आता सत्कार चालू आहे, थोड्या वेळात सत्कारचा कार्यक्रम संपून त्याच्यानंतर मग नमन चालू होईल, ते मी तुम्हाला दाखवेनच. इथं बसलोय मी आणि शैलेश आहे बघा इथे मागे शैलेश आणि दीपक तिकडे शेकोटीजवळ बसलाय. मला वाटतं इथं समोर आहे ना पालखी ठेवत असते शिमग्याच्या वेळेस, असं मला तरी वाटतंय. आणि तुम्हाला आता आवाज येतोय, कार्यक्रम थोड्या वेळ स्टार्ट होईलच. नाही बघा, मला वाटतं शिमग्याच्या वेळेस पालखी ठेवत असतील. बाकी हा ग्राउंड बघा, पूर्ण पूर्ण पार्किंग, पूर्ण ओपन रोड आहे, म्हणजे ओपन जागा स्पेस आहे जागा पूर्ण. हे बघा इकडे, हे बघा हा मंदिर आहे समोर तुम्हाला दिसतोय तो, त्या मंदिरात आता कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला आवाज येत असेलच, म्हणजे अजून तयारी चालू आहे त्यांची, त्याच्यामुळे. तर मित्रांनो आता आतमध्ये जातोय, मी तुम्हाला दाखवतो. बघा दीपाचा खूप गार लागतोय. हे बघा शैलेश इकडे आहे. बघा बघा किती जण जमले ते बघा, अर्धे बाहेर बसले, थंडी लागते खूप तरी पण बाहेर आहेत. हे बघा इकडे, आणि बाकीचे इकडे आतमध्ये आहेत. हे बघा, हे सगळे आपली घरचवाडीतली गँग आहे. हे बघा, हे बघा बाकी दीपाजी शैलेश इकडे आहे बघा. मित्रांनो कार्यक्रम चालू झाला आहे बघा, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित एकदम आवाज वगैरे येतोय ते.
कान्हा, तू इथे का आलाय? मी राधा तुझं कृष्णा, तू नेहमी मला मोकळं वचन देऊन तू मला नेहमी फसवते. आज तुला जाऊ देणार नाही. कान्हा, मला जाऊ दे घरी. माझी सासू माझी वाट पाहत असते. कामाची ना आज तुला जाऊच देणार नाही. कान्हा ऐक रे, येते मी. नंदनंदना आला का पुन्हा?
अडवू नको मला वाटेला, तू अडवू नको मला वाटेला. नंदनंदना आला का पुन्हा, नंदनंदना आला का पुन्हा, अडवू नको मला वाटेला, तू अडवू नको मला वाटेला. जाते माघारी, जाते माघारी, जाते माघारी, जाऊ दे मला, जाते माघारी, जाऊ दे मला, जाते माघारी, जाऊ दे मला.
तर मित्रांनो, आता 1:45 वाजले, आता आम्ही सगळेजण घरी जातो, म्हणजे अजून कार्यक्रम चालू आहे, खूप टाइम लागेल. आणि ब्लॉग कसा होता नक्की सांगा, सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.